अमरावती सर्कलमधील वनविभागातील वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या बदलीसाठी पस्तीस लाख रुपये दर आहे अशी अमरावती सर्कलमधील एका वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याची धक्कादायक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे आर एफ ओ आपल्या बदलीसाठी पस्तीस लाख रुपये द्यायला तयार पण यावर्षी रेट वाढल्याचा ऑडिओ क्लिपमध्ये उल्लेख आहे वन विभागातील अधिकाऱ्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्याने वनविभागात खळबळ उडाली आहे अमरावतीमधील वाईल्ड लाईफ अवेअरनेस रिसर्च अँड रेस्क्यू वेअरफेअर सोसायटीचे अध्यक्ष निलेश कांचनपुरे यांनी वनमंत्र्यांकडे तक्रार केली आहे माझं नाव निलेश कंचनपुरे वॉर नावाची संस्था आम्ही अमरावती शहरात काम करतो वाईल्ड लाईफ अवेअरनेससाठी ही संस्था काम करते मी एक वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या बदल्यामध्ये होणारा जो पैशाचा घोडे बाजार आहे तो थांबवण्याकरता वनमंत्री व वन, वन सचिव यांच्याकडे एक तक्रार दाखल केलेली आहे सध्या सोशल मीडियावर एक ऑडिओ क्लिप मोठ्या प्रमाणात व्हायरल होऊन राहिलेली आहे ज्यामध्ये की वन परिक्षेत्र अधिकारी स्पष्टपणे बोलून राहिलेला आहे की बा मी ज्या पदासाठी इच्छुक होतो ते पस्तीस लाखाच्या वरी विकल्या ला गेलेलं आहे त्यामुळं ते पद मला मिळणार नाही हे कुठेतरी चिंतेची बाब आहे जर का इतक्या मोठ्या प्रमाणात लाखो रुपये खर्च करून वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या बदल्या होत असेल तर मंत्रालयीन लेवलवर ले ले यांनी आर एफ ओनी ज्या मारलेल्या एरधारा आहे चक्र आहे व माननीय मंत्री महोदय असलेले ओएसडी वगैरे यांची जर चौकशी केली तर कुठेतरी जो झालेला पैशाचा काळा बाजार आहे कि किंवा होणार आहे ते थांबू शकतो आणि मला निश्चितच महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व लोकप्रिय नेते वनमंत्री श्री गणेश नाईक साहेब यांच्यावर कारवाई करतील ही आशा आहे म्हणून आम्ही लेखी तक्रार वनमंत्री मोद्यांना केलेली आहे पुष्टी हे शासनच करेल ती ऑडिओ क्लिपची पुष्टी करण्याकरताच आम्ही हे ऑडिओ क्लिप ला धरूनच आम्ही ती तक्रार दाखल केलेली आहे ते प्राथमदर्शनी अमरावती सर्कलचीच असल्याचं त्या बोलल्यावरून लक्षात येते याची शासनाने सखोल चौकशी करावी याची चौकशी व्हावी म्हणून आम्ही राज्याचे डी जी पी यांच्याकडे सुद्धा तक्रार दाखल केलेली आहे आता असं नाही तर बरेचसे बदली सीझनमध्ये आता दोनशे प्लसवर वर बदली आहे वन अधिकारी यांची जर का पाच पाच लाख रुपये जरी यांनी दिले तरी करोड रुपयाच्यावरती भ्रष्टाचार होऊ शकतो फक्त वन अधिकाऱ्यांच्या होणाऱ्या बदल्यामध्ये कुठेही आर्थिक भ्रष्टाचार होऊ नये याकरता आम्ही वनमंत्र्यांच्या व साहेबाच्या पुण्यात ही बाब लेखी तक्रारदार समोर आणलेली आहे